भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते आज मुंबईत राज्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाचं संकल्पपत्र जारी करण्यात आलं. हे संकल्पपत्र म्हणजे विकसित भारतासाठी विकसित महाराष्ट्र तयार करण्याचा आराखडा असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. महिला, शेतकरी, गरीब आणि युवा या चार घटकांच्या सक्षमीकरणावर भर देणाऱ्या पंचवीस मुद्द्यांचा संकल्पपत्रात समावेश आहे. तसंच ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देणाऱ्या, युवा वर्गाच्या सक्षमीकरणाच्या तसंच समाजातल्या गरीब घटकांच्या आरोग्य रक्षणाच्या उपाययोजनांचा या संकल्पपत्रामध्ये समावेश आहे. महिला सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपयांपर्यंत वाढ करण्यासह इतर विविध योजनांद्वारे महिला सक्षमीकरणावर भर दिला जाईल, असं फडणवीस म्हणाले.
हे संकल्पपत्र म्हणजे विकसित भारताकरता विकसित महाराष्ट्र तयार करण्याचा रोडमॅप आहे. सरकार स्थापनेच्या शंभर दिवसामध्ये vision Maharashtra twenty twenty nine अशा प्रकारचं एक विजन डॉक्युमेंट हे आम्ही तयार करू. लाडक्या बहिणींना पुढच्या काळामध्ये पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत पन्नास लाख लखपती दिदी या महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि जी वृद्ध पेन्शन योजना आपण चालवतो, ज्याच्यामध्ये पंधराशे रुपये आपण देतो, ते पंधराशे रुपयावरनं एकवीसशे रुपये आपण करण्याचं ठरवलंय. ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य देण्याच्या दृष्टीनं एक ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध सेवा देणारं धोरण आज आपल्याकडे आपण अनेक सेवा देतो, पण त्या सगळ्या ज्या सेवा आहेत या सेवांचं एक एकत्रित धोरण हे तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबाबत तसंच त्यांच्या सक्षमीकरणासाठीच्या उपाययोजनांची माहिती फडणवीस यांनी दिली.
शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे आणि त्यासोबत आम्ही भावांतर योजना आणतो आहोत. म्हणजे हमी भावापेक्षा जर कमी भावामध्ये मार्केटची खरेदी सुरू झाली तर हमी भावाने खरेदी तर करूच, पण ज्या ठिकाणी हमी भावाने खरेदी होणार नाही त्या ठिकाणी भावांतर योजना राबवून जो काही मधला डिफरन्स आहे तो थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. असं ठरवलंय की शेतकरी या ठिकाणी जे काही खत खरेदी करतात त्याच्यावर जो एस जी एस टी आम्हाला मिळतो तो एस जी एस टी आम्ही शेतकऱ्यांना परत करणार आहोत. त्यासोबत आम्ही शेतकऱ्यांकरता मोठ्या प्रमाणात जी मूल्य साखळी आहे ती मूल्य साखळी तयार करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे, जेणेकरून शेतमालाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाव मिळेल.
अक्षय्य अन्न योजनेद्वारे अल्प उत्पन्न गटातल्या कुटुंबांना मोफत अन्नधान्य दिलं जाईल, तसंच वीज बिलात तीस टक्के कपात करण्याची आणि सौर आणि अक्षय्य ऊर्जेवर भर देणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
प्रत्येक गरिबाला अन्न आणि निवाऱ्याचा हक्क हा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासोबत ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांचे भाव स्थिर ठेवण्याकरता आम्ही त्या ठिकाणी मार्केट इंटरव्हेन्शन करणार आहोत. अक्षय अन्न योजना ही गरिबांकरता सुरू करण्याचा आमचा संकल्प आहे. आमचा प्रयत्न आहे की जो गरीब किंवा मध्यमवर्गीय आहे याला सौर आणि अक्षय ऊर्जेचा वापर करून त्याच्या वीज बिलामध्ये तीस टक्के सूट हे आम्ही त्याला देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
युवा वर्गाच्या सक्षमीकरणासाठी विविध पावलं उचलली जाणार आहेत, तसंच राज्याला फिनटेक हब बनवण्यासाठी प्रयत्न केले जातील असंही फडणवीस म्हणाले.
येत्या काळामध्ये पंचवीस लाख रोजगाराची निर्मिती ही महाराष्ट्रामध्ये करण्याचं लक्ष्य आम्ही ठेवलं आहे आणि त्यासोबत दहा लाख विद्यार्थ्यांना या ठिकाणी विद्यावेतनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी नोकऱ्या करण्याकरता किंवा त्यांना रोजगार देण्याकरता अग्रसर असणार आहोत. यासोबत ओबीसी असतील, ईबीसी असतील, ईडब्ल्यू असतील, एन टी असतील, व्हीजे एन टी असतील आणि अर्थातच एस सी आणि एस टी असतील, या सगळ्यांना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती करायची हा निर्णय देखील या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. मेक इन महाराष्ट्राचं जे धोरण आहे ते अधिक प्रभावीपणे राबवून याला मोस्ट प्रेफर्ड डेस्टिनेशन अशा प्रकारची परिस्थिती आम्ही तयार करू. महाराष्ट्रामध्ये कौशल्य जनगणना आम्ही करणार आहोत, स्किल सेन्सस, आणि त्या स्किल सेन्ससच्या आधारावर वेगवेगळ्या सेक्टरमध्ये कुठे इंटरव्हेन्शन करण्याची गरज आहे आणि कशा प्रकारे त्या स्किलचा वापर करण्याची गरज आहे याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. यासोबत छत्रपती शिवाजी महाराज आकांक्षा केंद्र हे आम्ही तयार करणार आहोत. उद्योजकांना देखील नवीन उद्योजक तयार करण्याकरता पंधरा लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज हे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. गडकिल्ल्यांच्या विकासाकरता प्राधिकरण हे तयार करण्याचा आमचा मानस आहे.